NLM मध्ये अर्ज करत असताना आपण जिथं उद्योग करणार आहोत त्या जागेचा फोटो, GPS photo, ज्याच्यावर लॉंगिट्यूड आहे, लॅटिट्यूड आहे, या गोष्टी देणं गरजेचं आहे. आता तो फोटो कसा असला पाहिजे आणि कसा काढला पाहिजे? तर पहिली गोष्ट, मोबाईलमधनं चांगला मोबाईल असणारा कुठलाही GPS app जो आहे तो ॲप डाउनलोड करायचा आणि त्याच्यावरनं फोटो काढायचा. फोटो काढल्यानंतर त्याच्यावर लॉंगिट्यूड आला पाहिजे, लॅटिट्यूड आला पाहिजे आणि महत्त्वाची बाब म्हणजे जो गट नंबर आहे तो नंबर आला पाहिजे त्यावर. आणि जो सातबारा आपण अर्ज करताना जोडतोय त्याच्यावर जो गट नंबर आहे तो त्यावर दिसला पाहिजे. आता दुसरी महत्त्वाची बाब की तुम्ही जो फोटो काढताय तो फोटो एकदम मोकळ्या जागेचा असला पाहिजे, त्यावर कुठलंही शेड किंवा काहीही नसलं पाहिजे. पीक असेल तर चालेल, म्हणजे अगदी हिरवं पीक आहे तरी चालेल किंवा बंजर जमीन आहे तरी चालेल, पण मात्र मोकळा असला पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.